मी आज पहिल्यांदा शेजवान चटणी ट्राय केली. तुम्हाला तर माहीतच आहे, प्रत्येक हॉटेलमध्ये, स्नॅक्स सेंटरमध्ये कुठेही तुम्ही जा, साध्या वडापावसोबतसुद्धा आजकाल शेजवान चटणी मिळते. चायनीजसोबतसुद्धा खूप ठिकाणी मिळते. त्यासाठी मी पहिले तर लाल मिरच्या घेतल्या, त्यातलं बी काढून टाकलं आणि त्यामध्ये गरम पाणी ओतून अर्धा तासपर्यंत तरी ठेवलं. त्यानंतर लसूण सोलून घेतला, आलं थोडंसं चिरून घेतलं, त्या दोन्हीची मस्त मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घेतली. ती पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर मग त्या ज्या मिरच्या मी गरम पाण्यात भिजत घातलेल्या त्याची एकदा पेस्ट करून घेतली बारीकशी. एवढी काही बारीक झाली नाही, पण जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. ते बारीक करताना त्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा टाकलं. त्यानंतर एक पातेलं घेतलं, ते गरम केलं, त्यामध्ये तेल टाकलं, ते तेलसुद्धा थोडं कडकडीत करून घेतलं. त्यानंतर मग लसूण आणि आल्याची जी पेस्ट होती ती मी त्या तेलात टाकली आणि ती थोडीशी कलर चेंज करू दिला. आणि त्यानंतर मग लाल चटणी म्हणजेच ते लाल मिरचीची जी चटणी केलेली होती ती टाकली. तेल सुटेपर्यंत ते शिजू दिलं आणि त्यानंतर मग ती झाली शेजवान चटणी.